रोज नाश्त्याला काय बनवायचं हा जर तुमचा प्रश्न असेल ना, तर आज मी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे जी सकाळच्या धावपळीत अगदी पटकन होणारी आहे, तरीही पोटभरीची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरी असलेल्या साहित्यामध्ये आहे. हा सकाळचा नाश्ता आपण कशापासून बनवला हे जर तुम्हाला लक्षात आलं असेल ना, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. तुम्हाला असं वाटत असेल की एकतर रवा वापरला असेल किंवा पोहे वापरले असेल, पण अजिबात नाही, या दोन्ही वस्तू आपण अजिबात वापरलेल्या नाही आहे. मग या सकाळच्या नाश्त्यासाठी वापरलं तरी काय, तर हेच जाणून घ्यायचं आहे ना, तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर आजची आपली ही झटपट आणि पौष्टिक रेसिपी करायला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे कॉर्न घेतलेला आहे, म्हणजे मका. आता पावसाळ्यामध्ये छान हे मके मिळतात किंवा कणीस मिळतात, तर हे स्वीट कॉर्न पण तुम्ही घेऊ शकता किंवा आपले या दिवसांमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये मिळणारे जे मके असतात ना ते पण घेऊ शकता. आता सगळ्यात आधी या मक्याचे दाणे कसे काढायचे हे सांगते. तर सगळ्यात आधी आहे ना चाकूनी एक लाईन काढून घ्यायची, हे बघा जसं मी इथे दाखवत आहे. आणि त्यानंतर जी लाईन काढलेली आहे त्याच्या डाव्या बाजूची जी लाईन आहे ना त्याला असं या पद्धतीने करून सगळे दाणे काढून घ्यायचे. तर हे बघा किती इझिली हे दाणे निघतात आणि पूर्ण दाणे निघतात. तर हे बघा मी हे सगळे दाणे काढून घेतले आणि या दाण्यांना मी थोडंसं धुवून घेतलेलं आहे, कारण माती किंवा काही कचरा वगैरे असेल म्हणून. त्यानंतर आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि छान बारीक पेस्ट याची तयार करायची आहे. तर हे बघा छान बारीक पेस्ट झाली आणि मिक्सरच्या पॉटमध्ये मी पाव कप पाणी घातलं आणि ते पण जितकं काही लागलेलं असेल ना पेस्ट ती पण काढून घेतली. तर जे आपण मक्याचे दाणे होते ना ते एक कप होते, त्यासाठी पाव कप मी इथे बेसन घेतलं आणि पाव कप रवा घ्यायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि याला मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवू. हे जेव्हा मी मुरण्यासाठी किंवा असं थोडा वेळ बाजूला ठेवलं तेवढ्या वेळात मी यासाठी भाज्या कापून घेतलेल्या आहे. त्यामध्ये शिमला मिरची, कांदा, गाजर, पनीर आणि टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतले आणि गाजर जो आहे तो मोठा मोठा थोडा किसून घेतलेला आहे. आता इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहे आणि आता आपण याचे Uttapam तयार करणार आहोत. तर हे मक्याचे Uttapam एकदा ट्राय करा, खूप अप्रतिम होतात आणि अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. सकाळी जर आपण हा एक Uttapam खाऊन गेलो ना तर आपल्याला दुपारी दोन तीन वाजेपर्यंत किंवा लंच टाइमपर्यंत अजिबात भूक लागणार नाही. आणि यामध्ये भरपूर भाज्या आपण घातलेल्या आहे, त्याच्यामुळे हे जे Uttapam आहे ना ते खूप पौष्टिक होतं. आणि अशाच पौष्टिक आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तर आता या सगळ्या भाज्या आपण थोड्या थोड्या घालून घेऊ. जसं आपण Uttapam करतो, नेहमीचा उत्तप्पा किंवा बॅटरचा उत्तप्पा करतो ना, इडली बॅटरचा, त्याच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये हे टाकायचं आहे. हां, यामध्ये मी थोडे शिमला मिरची, गाजर हे थोडेसे एक्स्ट्रा घातलेले आहे, म्हणजे थोडेसे थोडेसे एक्स्ट्रा म्हणजे जास्त घातलेले आहे. आणि यामध्ये पनीर घालायचा, पनीरनी खूप छान टेस्ट येते. नाही आवडत असेल, नाही घातलं तरीही चालेल. थोडीशी मिरची पण इथे घातली आणि तुम्ही बघू शकता किती पॉवर पॅक आपला हा नाश्ता दिसत आहे. आता हे सगळं घालून झालेलं आहे. याला थोडं थोडं प्रेस करायचं, म्हणजे हे जे सगळे जिन्नस आपण घातले, सगळ्या भाज्या ज्या घातल्या त्या थोड्या थोड्या आतमध्ये जाणार आणि जेव्हा आपण याला फ्लिप करू म्हणजे हा उत्तप्पा पलटवू तर त्या भाज्या खाली चिटकणार नाही, म्हणजे तव्याला चिटकणार नाही, त्या सगळ्या भाज्या या उत्तप्पमलाच लागून राहणार. तर ही एक महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. आता यावरती थोडंसं तेल घालू आणि याला खालच्या बाजूनी कमी गॅसवरती तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊ. खूप गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर खालून करपतं आणि आपण जेव्हा पलटतो ना तर ते पलटवता येणार नाही, कारण व्यवस्थित पूर्ण शिजलेलं राहणार नाही ना म्हणून. तर आता हे बघा, आतून पण खालून पण झालेलं आहे. मी कमी गॅसवरती एक चार मिनिटं चांगल्याला शिजवून घेतलं, म्हणजे परतवून घेतलं. आता आपण याला पलटवून घेऊ. तर हे बघा, हे हेवी आहे आणि जेव्हा आपण पलटवतो तर थोडंसं काळजीपूर्वक पलटवा, म्हणजे हे तुटणार नाही. तर हे बघा, आपला हा उत्तप्पा मी या साईडनी पण दुसऱ्या साईडनी पण अगदी छान खरपूस भाजून घेणार आहे. हे बघा, दोन्ही बाजूनी आपला हा उत्तप्पा मस्त छान भाजून झालेला आहे आणि तुम्ही बघताय किती सुंदर दिसत आहे. खूप पौष्टिक आपला हा उत्तप्पा तयार होतो. आणि यामध्ये जे आपण बॅटर तयार केलं ना त्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडासा सोडा घालू शकता. मी इथे घातलेला नाहीये, बिना सोड्याचा आपण हा नाश्ता तयार केलेला आहे. तर हे बघा, आपला हा नाश्ता तयार आहे. याच पद्धतीने मी सगळे Uttapam तयार करून घेते आणि आता यासोबत खाण्यासाठी एक चटपटीत चटणी तयार करू. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये भरपूर अशी कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी कोथिंबीर आहे. त्यानंतर एक मिरची अशी बारीक चिरून घेतली, जी बारीक चिरलेली होती ना उत्तपमसाठी तीच मी इथे घेतलेली आहे, तुम्ही अख्खी घातली तरी चालेल. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस यामध्ये पिळू. थोडीशी मी इथे शिमला मिरची घातली आहे, एक टेबलस्पून. त्यानंतर तुमच्या घरात असलेली कुठलीही शेव जी असते ना ती घालायची आहे. तर इथे मी ही जी मसाला शेव असते, शेवभाजीची जी शेव असते ना ती इथे घातलेली आहे. त्याने पण एक छान टेस्ट येणार, म्हणजे थोडासा थोडीशी ती स्पायसी असते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी साखर घालू आणि इथे मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. जर ही शेव आहे ना तुमची लसुणी शेव वगैरे असेल तर लसुणी लसूण एक्स्ट्रा घालायची गरज नाहीये, त्याची पण चव खूप छान येते. तर मी इथे दोन पाकळ्या लसूण घालून थोडंसं पाणी घातलं आणि याची मस्त बारीक चटणी वाटून घेतली. तर हे बघा, छान आपली चटणी झालेली आहे, अगदी मस्त परफेक्ट चटपटीत आहे आणि या Uttapam सोबत खूप अप्रतिम जाते, एकदा नक्की ट्राय करा.
आहे ना झटपट, सकाळच्या घाईमध्ये पण अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे, पटकन होणारा हा नाश्ता आहे. आणि या भाज्या वगैरे आपण ज्या चिरून ठेवलेल्या आहेत त्या जर तुम्ही रात्री चिरून ठेवल्या किंवा थोडी तयारी करून घेतली रात्रीच तर सकाळी तर अगदी दहा मिनिटात हा नाश्ता तयार होतो. तुम्ही याला मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर आजची आपली ही झटपट होणारी तरीही पौष्टिक आणि एकदम नवीन रेसिपी आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.